नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. सारथी पुणे यांच्या अंतर्गत आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. कोचिंग फॉर 2024 म्हणजे IBPS PO Clerical Staff Selection Commission म्हणजे SSC non gazetted post ज्या आहेत त्याच्यासाठी, त्यानंतर डिफेन्स रिलेटेड ज्या पोस्ट आहेत त्याच्यासाठी, UPSC Civil Services, MPSC State Services, Maharashtra State आणि UGC net या परीक्षेसाठी घेण्यात येणारं जे प्रशिक्षण आहे तर त्याच्या संदर्भातलं सारथी पुणे यांच्या अंतर्गत आलेलं जे अपडेट आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या मराठा, त्यानंतर कुणबी, कुणबी मराठा तसेच मराठा कुणबी या लक्षित गटातील उमेदवाराकडून UPSC Civil Services, MPSC State Services, Maharashtra State, UGC NET, IBPS PO Clerical Staff Selection Commission या पोस्टसाठी 2024साठी प्रशिक्षण तुकडीकरता आयोजित होण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज करण्याची वेबसाईट आहे www.sarthi.maharashtra.government.in. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला MPSC State Services coaching candidate online application form link पाहायची आहे. त्यानंतर MPSC, UPSC तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरणार आहात त्याच्यानुसार तुम्हाला ते सिलेक्ट करायचे आणि त्याच्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे तर ती करून घ्यायची आहे. तर हे होतं सारथी पुणे यांच्या अंतर्गत आलेलं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. ज्या उमेदवाराने अर्ज केलेला नाही आहे तर त्यांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 31 जानेवारी 2024पर्यंत तुम्ही याच्यासाठी अर्ज करू शकता. तर ही होती अपडेटेड माहिती. धन्यवाद.